तर आपण आता DNA ऍक्टिव्हेशनच्या mudra बघणार आहोत, 12 लेयर्सच्या काही महत्वाच्या mudra बघतोय. तर त्यावेळेला आपण ही जी एनर्जीच खेचून घेत आहोत मुद्रांचं, मन आपण mudra का करतो, तर एनर्जी बॉडीज ऍक्टिव्हेट होण्यासाठीच करतो. आणि जेवढ्या हायर म्हणजे प्रत्येक मुद्रामध्ये प्रत्येक चक्रांवर, वेगळ्या वेगळ्या चक्रांवर ऊर्जा ऍक्ट केली जाते. त्यामुळे प्रत्येक चक्रांच्या mudra आहेत आणि एनर्जीच खेचून घेतो. मग पिरॅमिडमध्ये काय आहे? पिरॅमिड मग उच्च ऊर्जा केंद्र आहे, तिथे तिप्पट सगळी एनर्जी खेचली जाते. आता परवा मागच्या शनिवार रविवारी 4-4 5-5च होते, तरी केवढी प्रचंड ऊर्जा आली. तर पेंडुलम दाखवतोच ना किती फरक झाला अर्ध्या तासात वगैरे. तर या गोष्टी महत्वाच्या आहेत, म्हणून मग ते पिरॅमिडमध्येच कोर्स घेणं जास्त म्हणजे आपल्याला प्रॅक्टिकली जर घ्यायचं असेल, प्रॅक्टिकली आपल्याला जर अनुभव हवे असतील, तिथे करणं जास्त गरजेचं आहे. तर आता शनिवार रविवार आहेच आहे परत भाग 4. तर चला आता डोळे शांत मिटून घ्या, मध्ये मध्ये बघा त्या. नमस्ते. आपण आता ॲडव्हान्स mudra शिकणार आहोत. ॲडव्हान्स म्हणजे खास करून DNA ॲक्टिव्हेशनसाठी. तर DNA चे 12 स्ट्रँड्स आहेत हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि जसजसं आता काळ पुढे पुढे धावू लागला आहे तसतसं आपलं नॉलेज जास्त वाढत चाललंय आणि आपल्याला ट्रूथ कळायला लागले, रिअलायझेशन काही गोष्टींचं जास्त व्हायला लागलंय. पूर्वी अगदी कल्चरल जे काही सिक्रेट ज्ञान होतं, विजडम होतं, शहाणपण होतं, माउथ टू माउथ लोकांना ज्ञान द्यायचे की ज्याचं कुठंही असं लिखाण नव्हतं. आणि अशा प्रकारचं ज्ञानही आता काही आपल्यातल्या लोकांना आपोआप व्हायला लागलेलं आहे. पुस्तकं न वाचता किंवा कुठंही न ऐकता न पाहता हे ज्ञान आपल्याला ब्रह्मांडाशी कनेक्ट झालं की आपोआप यायला लागलंय. तर असेच काही लोक ज्यांना आपोआप काही ज्ञानाचं रिअलायझेशन होत आहे, आपोआप येत आहे, ते पुस्तकं लिहितात, व्हिडिओ काढतात, सेशन्स घेतात. तर असंच एक पुस्तक माझ्या वाचनात आलं. पुस्तकाचं नाव आहे DNA of the spirit. तर याचे 2 भाग आहेत आणि लेखक आहे म्हणजे हे चॅनलाइज मटेरियल आहे आणि रे चंद्रन आणि रॉबर्ट मॅसन पोलॉक असे हे 2 ऑथर आहेत. मला वाटतं जर्मनीतले आहेत, शोर नाही आहे. आणि व्हॉल्यूम 1 रिफर केलेलं आहे. याच्यावर अमृता मॅडमनी कोर्स घेतला होता आपला, त्यांना मी हे दिलं होतं पुस्तक आणि त्याच आधारावर त्यांनी काही यातले टेक्निक्स घेतले. आता भाग 2 पण मी आणणार आहे. माझं हे वाचून नाही झालेलं, मी वाचणार आहे, भाग 2ही आणणार आहे. तर हे एवढं असं मोठं पुस्तक आहे.
आणि पब्लिशर फॉरेनचे असल्यामुळं अर्थातच कॉस्टली आहेत. The light technology publishing. तर कॉस्टली आहेत हे पुस्तकं. Body mind spirit healing energy. तर मी म्हटलं तुम्हालाही उपयोग व्हावा म्हणून ॲडव्हान्स लेअर आपण shiwswaroday शास्त्र भाग 3 मध्ये ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी काही energy building, energy layers building या सुद्धा मुद्रांचं सेशन घेत असते. आणि हे एक ॲडव्हान्स म्हटलं तर DNA layer activation. आणि आपल्याला माहिती आहे 12 लेयर्स आहेत, त्यामुळे या 12 mudra आहेत आणि ॲडव्हान्स म्हटलेलं आहे. तर आपण या mudra आता शिकूयात आणि फक्त जाणून घेऊयात आणि मग ध्यानातून आपल्याला हे जे काही सगळं शिकत आहोत shiwswaroday शास्त्रातून, ते आपल्याला ध्यानातून सराव करायचा आहे. तर एक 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 mudra मी तुम्हाला सांगणार आहे, लक्षात राहील नाही राहील पण कशी करायची ते जाणून घ्या. आणि त्याच्या नावातच त्याचे अर्थ आहेत, नावावरूनच अर्थ कळणार आहे. आणि या मुद्राचं जे लेखकांनी दिले की असं होईल तसं होईल, हे आपण जाणून घ्यायचं आहे, करून करून जाणून घ्यायचं आहे. आणि कोणाला काय अनुभूती येते, कोणाला काय जाणवतं, कारण काय होणार आहे हे सांगितलं की मग नक्की आपल्याला ते होतं का, आपल्याला तसं फायदा दिसतो का, का आपण व्हिज्युअलाइज करतो, हे कळतच नाही आपल्याला, दोन्हीतले फरकच कळत नाहीत. त्यामुळे मी काही सांगणार नाहीये, आपण हे हळूहळू सराव करत राहायचं आहे आणि मग एकमेकांना काय जाणवतं ते टॅली करायचं आहे आणि मग ऑथरनी काय म्हटलंय ते जाणून घ्यायचं आहे. मग आपल्याला कळेल की खरंच, म्हणजे ह्याला प्रॅक्टिकल लर्निंग म्हणतात. स्वतः आपल्यावर इम्प्लिमेंटेशन करायचं, आपल्याला काय बोध होतो नाही बोध होत बघायचं आणि मग जाणून घ्यायचं. म्हणजे हे म्हणून तर बोध म्हणतो ना आपण, ज्ञानबोध, कारण बोध हा प्रत्येकाला वेगळा वेगळा होत असतो. म्हणून मी काय होणार आहे ते सांगणार नाही, नावात आहे पण काय दिसणार आहे किंवा काय वेगळं भास नाही म्हणता येणार, वेगळं एनर्जीची चाहूल लागणार आहे, प्रकाशाची वेगळ्या कलरची जाणीव होणार आहे, हे आपणच बघूयात. आता फक्त कशी करायची आणि नावं लक्षात ठेवूयात. तर चला मी शेअर करते आणि शेअर केल्यानंतर एक एक आपण mudra, एक एक mudra घेऊयात. तर आता बघा, पहिली mudra ट्री ऑफ लाईफ. आता ट्री ऑफ लाईफ हे खूप महत्वाचे आहे. आपल्याला जॉमेट्रिकल शेप शिकायचे आहेत आणि या जॉमेट्रिकल शेप्सचे खूप फायदे आहेत. एनर्जी आपण अँकर करतो ह्या शेप्सनी, म्हणजे काढून सुद्धा. आता mudra तर आपण हातांनी करतो, हातांनी mudra करून आपण एनर्जी घेत असतो.
एनर्जी चॅनल पण करत असतो. तसं आकृत्या जर काढल्या, रांगोळ्या जर काढल्या, चित्र जर काढली किंवा काही हँगिंग ठेवलं शेप्समध्ये, ते सुद्धा तेच करतं. पिरॅमिड अशाच प्रकारचा शेप आहे की जो पूर्ण एनर्जी खेचून घेतो ब्रह्मांडातील. तसं मुद्रांचंही आहे. तर याच्या ट्री ऑफ लाईफ ही पण एक जॉमेट्रिकल फिगर आहे आणि आपण ही शिकणार आहोत पुढे पुढे. जॉमेट्रिकल फिगर शिकताना आपण हे ट्री ऑफ लाईफ शिकणार आहोत आणि ही खूप खूप महत्वाची जॉमेट्री आहे. तर आता ही आपल्या बोटांनीच ट्री ऑफ लाईफ करायची आणि अतिशय सोप्या mudra, तशा काही दोन चार अवघड आहेत पण बाकीच्या सगळ्या सोप्या आहेत. आता ट्री ऑफ लाईफ मध्ये बघा, हे जे इंडेक्स फिंगर आहे, अंगठ्याजवळचं इंडेक्स
वेगळाच काहीतरी वेगळाच एक असा काहीतरी हे जाणवली एनर्जी तोंडातून वेगळीच.
हा साऊंड, म्हणून तर ते, हा म्हणून तर बीजमंत्र आपण म्हणतो ना चक्रांसाठी. आता त्यांच्याकडे व्होवेल्स असतात, बरेच टेक्निक्स वेगळ्या वेगळ्या आहेत. पाश्चात्य देशांमध्ये बीजमंत्र म्हणत नाहीत, ते ओंकार सुद्धा वेगळ्या पद्धतीने म्हणतात. मग ते जे व्होवेल्स आहेत, आपण जे स्वर शिकलो ग्रामरमध्ये, तर हे स्वर इथे दिलेले आहेत मुद्रात. आणि ज्या वेळेला आपण म्हणतो त्याच वेळेला ती ऊर्जा जाणवते. त्यामुळे तर ते म्हणत व्होवेल्स प्रत्येक मुद्राचे वेगळे आहेत, ते म्हणत म्हणतच mudra करायच्यात. आणि जसं आपण चक्र साधना केली, शक्तिशाली chakra dhyan, चला आता आपण तिसरा डीएनएचा लेअर कसा ऍक्टिव्हेट करायचा आहे तो बघणार आहे.
तस तसंच हे आहे.
आणि या mudra करून आपलं नेमकं एक्झॅक्टली डीएनएचा तिसरा लेअर ऍक्टिव्हेट होणार.